शांताराम मानसिंग चव्हाण प्रतिष्ठानच्या वतीने जाणीव पुरस्काराचे आयोजन. शनिवारी खानदेश रत्नांचा सन्मान, पारिजात चव्हाण यांची पत्रकार परिषदेतून माहिती. याबाबत अधिक वृत्त असे की शांताराम मानसिंग चव्हाण प्रतिष्ठान या संस्थेच्या वतीने दरवर्षी दिला जाणारा जाणीव पुरस्काराचे मानकरी जाहीर झाले असून माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री तथा खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या हस्ते विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या खानदेशच्या रत्नांचा 24 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 10 वाजता शाहू नाट्य मंदिर या ठिकाणी सन्मान केला जाणार असल्याची माहिती प्रतिष्ठानचे अध्यक्ष पारिजात चव्हाण व जाणीव पुरस्कार वितरण सोहळ्याचे कार्याध्यक्ष कवी जगदीश देवपूरकर यांनी पत्रकार परिषदेतून माहिती दिली. चव्हाण यांनी सांगितले की पुरस्कार देताना कोणत्याही प्रकारचे प्रस्ताव मागविले नव्हते. सामाजिक जाणीव ठेवून समाजाचे कार्य करणाऱ्या रत्नांचा शोध घेत आम्ही सन्मानित करीत आहोत. शनिवारी होणाऱ्या या पुरस्कार सोहळ्यात प्रमुख अतिथी म्हणून अनुप अग्रवाल, कैलास जैन, जिल्हा परिषद अध्यक्ष धरतीताई देवरे, डॉक्टर महेश घोगरी, प्राध्यापक अरविंद जाधव, पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज गर्दे, उपाध्यक्ष अतुल पाटील आदी मान्यवरांच्या उपस्थितीत सदर पुरस्कार देण्यात येणार असून ज्यात प्रामुख्याने खानदेशातील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम विधितज्ञ, डॉक्टर श्रीपाल सबनीस साहित्य, डॉक्टर न.म. जैन दिव्यांग सेवा, स्वर्गीय कांतीलालभाई गुजराती पत्रकारिता, स्वर्गीय प्राचार्य सदाशिव माडी शैक्षणिक, डॉक्टर सुभाष भामरे, डॉक्टर मोहनसिंग सैंदाने वैद्यकीय, स्वर्गीय कांतीलाल जैन सहकार, सुरेश खानापूरकर जलतज्ञ, कॉम्रेड नजूबाई गावित साहित्य आदी खानदेश रत्नांचा जाणीव पुरस्कार देऊन गौरव करण्यात येणार आहे. पुरस्कार वितरणासाठी स्वर्गीय कवी शांताराम नांदगावकर, स्वर्गीय डॉक्टर श्रीराम लागू, स्वर्गीय निळू फुले, स्वर्गीय पद्मश्री शाहीर साबळे, ॲडव्होकेट उज्ज्वल निकम, पंडित सुरेश वाडकर आदी मान्यवरांचे पाचारण करण्यात आले होते. तर doctor Abhay Shinkar, doctor Vishal Patil, doctor Sanjay Sanghvi, Sachin Sevatkar, Sunil Pund, doctor Ashwini Rajput, Monali Saindane, Gokul Rajput, Prakash Baviskar, Abu Ansari यांचा सन्मान या ठिकाणी होणार असून प्राध्यापक शकील कुरेशी महिला शिक्षण, श्रावणवाणी लोककला, राहुल जगताप सामाजिक कार्य, प्रतिभा गोडके वैद्यकीय सेवा, भाग्यश्री कुलकर्णी समाजसेवा, पपिता जोशी, कल्याणी कचवाहा सांस्कृतिक, प्रशांत मोराणकर, योगीराज मराठे, उमेश चौधरी सामाजिक, यशवंत हरणे पत्रकारिता या मान्यवरांना जाणीव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार असल्याची माहिती या पत्रकार परिषदेतून देण्यात आली.
प्रत्येकाच्या संस्था आहेत, पण तुम्ही जर लीड घेतला आणि पत्रकार संघाचंच कार्यालय त्याला ठेवलं तर मला असं वाटतं की धुळे जिल्ह्याचं सोडून द्या, पण धुळे शहराचं सांस्कृतिक जीवन जे आहे ते कसं प्रगल्भ करता येईल, म्हणजे तो जर त्याच्यामध्ये पत्रकार असतील, साहित्यिक असतील, नाटककार असतील, कवी असतील, लोककलावंत असतील, वर्षातून 2 जरी कामं केलीत आपण की व्याख्यानमाला ठेवली आणि पुरस्कार दिले, जसं तरी आम्ही परंपरा 23 वर्ष सांभाळली. लोकांना पुरस्काराचा इतका आनंद होतो की ज्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना कधीच पुरस्कार मिळालेला नसतो, अशी नावं आम्ही गेल्या 23 वर्षामध्ये घेतलेली आहेत.
अबू अन्सारी जाणीव पुरस्कार 1995 पासून आपण या पुरस्काराला सुरुवात केलेली आहे. पुरस्कार देताना आपण काय खूप मोठी रक्कम वगैरे असं देत नाही, एक मानपत्र असतं आणि त्यांनी केलेल्या कार्याची दखल म्हणून समाजामध्ये त्यांच्या कामाचं ओळख व्हावी असा एक मोठा सोहळा आपण त्या निमित्ताने करत असतो. कार्यक्रमाला आतापर्यंत आपण खूप मोठ्या मोठ्या लोकांना आपण आतापर्यंत बोलवलेलं आहे पुरस्कार वितरण करण्यासाठी. त्याच्यामध्ये कवी शांताराम नांदगावकर असतील, डॉक्टर श्रीराम लागू असतील, निळू फुले, पद्मश्री शाहीर साबळे, ॲडव्होकेट उज्ज्वल निकम, पंडित सुरेश वाडकर आणि यावर्षी आपण खासदार सुभाषबाबा भामरे यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम येत आहे. कार्यक्रम आपण पुरस्कार देताना कुठल्याच प्रकारच्या फाईल किंवा प्रस्ताव मागवत नाही, कारण प्रस्ताव आणि फाईल मागवले की आपल्या सर्वांना कल्पना आहे की लोक कागद रंगवून रंगवून त्या फाईली आपल्याला देत असतात. त्याच्यामुळे जगदीश दादा वगैरे आम्ही जे समाजामध्ये फिरणारे माणसं आहेत की समाजामधली खऱ्या अर्थाने ज्यांची ओळख आहे त्यांना न विचारता त्यांची नावं आम्ही आधी कलेक्ट करतो, मग त्यांना रिक्वेस्ट करतो की आम्ही तुम्हाला पुरस्कार देऊ इच्छितो. त्याच्याकडे कुठल्याच प्रकारची फॉर्मॅलिटी पुरस्कारासाठी कुठली फाईल वगैरे न मागवता समाजात ज्यांचं उघडपणे काम दिसतंय अशा लोकांना आपण निवड करतो. आता कोविड काळामध्ये आपण जे नावं घेतलेली आहेत त्याच्यामध्ये doctor Abhay Shankar, doctor Vishal Patil, doctor Sanjay Sanghvi, Sanjay Shevatkar, Sunil Kund ही सगळी वैद्यकीय क्षेत्रातील लोक होती. मोनाली सैंदाणे नावाची एक पोलीस कॉन्स्टेबल तुम्हाला चौकात कुठल्या पण संतोषी माता चौकात म्हणा किंवा कुठे दिसते, ही एक महिला पोलीस होती की जी त्यावेळेस सिव्हिलला काम करायची, की पोलिसांचं जे काम होतं तिला ड्युटी त्यावेळेस दिलेली होती. ती महिला असून पण तिचं काम त्यावेळेस खूप बघण्यासारखं होतं. प्रकाश बाविस्कर, गोकू राजपूत आपण या सर्वांना ओळखतात, हे सगळे रुग्णसेवक आहेत. जो ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर आहे, आपण सगळे 90% लोक त्याला ओळखत असाल. हा माणूस माणुसकीला काळीमा फासावा असा हा आजार होता, रोग होता की त्यावेळेस सख्खा भाऊ, सख्खी बायको, पती पत्नी हे नातं सगळं कालबाह्य झालं होतं की त्याला बघायला सुद्धा लोक जात नव्हते. त्याला प्रेताग्नी द्यायला, प्रेताला अग्नी द्यायला सुद्धा नातेवाईक धजत नव्हते. अशा वेळेस हा अबू अन्सारी नावाचा ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर ते प्रेत उचलायचा, त्याच्या गाडीत टाकायचा चक्कर बर्डीकडे जाऊन लाकडे मिळायची नाही तर अक्षरशः टायरमध्ये ते प्रेत जाळायचे आणि नातेवाईक जवळजवळ 100 फूट अंतरावर ती गंमत बघायची. अशा कठीण प्रसंगामध्ये हा अबू अन्सारी नावाचा माणूस हा देव माणूस होता आणि या माणसाने अत्यंत मेहनतीने कुठल्याही जीवाची तमा न बाळगता अनेक लोकांना प्रेतांना अग्नी दिलेला आहे.
बघितली जात होती की शां.मा.चव्हाण प्रतिष्ठानचे पुरस्कार कधी जाहीर होतात त्याच्यावरती चर्चा होत होती. आणि आपल्या घरामध्ये आपलं कौतुक असेल, आपले ज्येष्ठ ज्या संस्था असेल त्यांना कौतुकाची थाप जर देणार असेल तर तो पुरस्कार आपल्या शहरात काम करणाऱ्या विविध संघटनांमध्ये, त्या सांस्कृतिक असतील, शैक्षणिक असतील, त्या पुरस्कारार्थींना प्रचंड मोठा, ज्याला आपण म्हणतो ते आश्वासक असतं, त्यांना काम करण्याची पुढे प्रेरणा मिळते असं मला वाटतं. तर अशा पद्धतीने पारिजात चव्हाण गेल्या अनेक वर्षापासून काम करत आहेत. त्यांचं हे जे काही काम उत्तरोत्तर असंच पुढे चालू राहावं, पत्रकार संघ त्यांच्या पाठीशी असणार आहे. आणि जगदीश देवपूरकरांनी एक खंत व्यक्त केली की बाबा पत्रकार संघाने जर काही भूमिका घेतली, मग या शहरात काही साहित्यिक कार्यक्रम असतील, काही सांस्कृतिक कार्यक्रम असतील किंवा काही ज्याला आपण म्हणतो सांस्कृतिक आणि साहित्यिकमध्ये कवी देखील येतात, तर काही आपण कविताचे देखील काही कार्यक्रम केले तर पत्रकार संघाच्याकडे पाहण्याचा एक दृष्टिकोन वेगळा असेल. मी दादा सांगू इच्छितो की आम्ही पत्रकार या भवनामध्ये नाट्य परिषदेची एकपात्री राज्यस्तरावरील स्पर्धा आपण इथे आयोजित केली होती आणि आपल्या इथल्या मुलाला पहिलं पारितोषिक 7,000 रुपये त्याला मिळालं आहे आणि तो आता मुंबईत जाणार इथून. त्यानंतर आपण एकांकिका स्पर्धा प्राथमिक फेरी पण आपण या पत्रकार संघामध्ये आयोजित केली. आता येत्या 28 तारखेला विवा शिरवाडकरांच्या जयंती निमित्ताने मराठी दिवस साजरा केला जातो. त्या मराठी दिवसाचा देखील आपण इथं कार्यक्रम आयोजित करणार आहोत. तरी देखील आपल्या जर मनात असं आलं समजा की अरे हा कार्यक्रम पत्रकार संघाच्या संयुक्त विद्यमाने साजरा झाला पाहिजे, तर तो आपण आम्हाला नक्की सुचवा. पत्रकार संघ आपल्या पाठीशी नेहमी असेल याची ग्वाही मी आमचे उपाध्यक्ष अतुल पाटील आणि अध्यक्ष आमचे मनोज गर्दे यांच्या परवानगीने आम्हाला देतो. आपण सगळेजण या प्रेसला आलात आणि या शां.मा.चव्हाण प्रतिष्ठानचं जे काही पुरस्कार वितरण सोहळ्याचं जे काही त्यांचं एकंदरीत कॉन्सेप्ट आहे ते आपण ऐकून घेतली. आपण आपल्या वर्तमानपत्रामध्ये, आपल्या चॅनलमध्ये यथायोग्य प्रसिद्धी द्यावी आणि शां.मा.चव्हाण प्रतिष्ठानचे जे काही पुरस्कार आहे या पुरस्कारांचा सन्मान व्हावा अशी मी आपण सगळ्यांना विनंती करतो. आणि आमचे